नमस्कार, कशा आहात सर्वजण? I hope मजेत असाल. मी श्रद्धा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो आहे आपला क्रॉकरी हॉल आहे, म्हणजे सिम्पल असं काय जास्त नाही आणलेलं, साधं सोपं आणलं आहे. आणि आत्ता वाजले ते 11:30, कारण मी हळू बोलते आणि बोलता पण येत नाही कारण तोंड आलं आहे. तर दसऱ्याच्या आधीचा व्लॉग असणार आहे हा, म्हणजे उद्या दसरा आहे आणि आज व्लॉग शूट करते. आत्ता 11:30 वाजले, अजून अर्धा तासाने दसरा चालू होणार आहे. तर सर्वात आधी जे मेन आणण्यासाठी गेलो होतो, म्हणजे डीमार्टमध्ये असं होणार, असं कोणासोबत होत नसेल असं मला वाटत नाही, कारण प्रत्येकासोबत असंच होतं की आपण आणायला जातो एक आणि घेऊन येतो खूप सारा. असं म्हणजे प्रत्येकासोबत होत असेल, पण तरी पण मी भरपूर सारं कंट्रोल केलं आहे, म्हणजे घेतलं नाही आहे, हा हे घ्यायचं नाही लक्षात ठेवलेलं, पण तरी पण भरपूर साऱ्या गोष्टी आलेल्या आहेत. तर माझी फक्त 2-4 वस्तूंचीच लिस्ट होती, पण वस्तू असतील 5-6 असा विषय आहे. तर खास मी डीमार्टमध्ये गेले होते ते हे पापड आणण्यासाठी. तर मी हे पापड घेऊन आले 2 पॅकेट, कारण हे चांगले लागतात आणि दुसऱ्या ते लज्जत किंवा मग ते रामबंधू वगैरे आहेत ना, त्यांनी मला असं वाटतं की पित्त होतं, मला तरी पित्त होतं, म्हणून मी हे 2 घेऊन आले. जर तुमच्या डीमार्टमध्ये अवेलेबल असेल तर एकदा नक्की ट्राय करा, मी म्हणेल खूप म्हणजे छान आहे. त्याच्यानंतर हे ॲडिशनल आहे, ॲलोवेरा जेल घेतलं आहे. त्याच्यानंतर आता कोजागिरी पौर्णिमा येते आहे आणि मला वाटतं मागच्या लास्ट इयरला मी कोजागिरीचा व्लॉग शूट केला होता, पण तो मी काही कारणाने I think केला आहे किंवा नसेलही केला, तर तो राहिलेला आहे, आपण आता करूया. आता हा अवतार इग्नोर करा, कारण की मी आवरून सगळं बसली आहे आणि म्हणजे तिकडून बाजार करून आलो आणि खूप उशीर झाला होता. स्वयंपाक वगैरे केला, जेवण केलं, भांडे घासले आणि मग आता शूट करायला बसले. आवरलं वगैरे नाही, फक्त कपडे चेंज केले आणि वेणी घातली. मला कसं होतं आहे म्हणजे इथं जर केस टाईट केले ना डोकं दुखतंय, सो आहे ना असा एक विषय आहे. त्यानंतर आम्ही हे घेतलं होतं कापूरचं, खूप दिवस टिकतं हे, जे की ते डब्बीवाले असतं ना ते नाही टिकत, आणि हा कापूर पण थोडासा मोठा आहे. सो हे, त्यानंतर हे देवाचं तेल, त्याच्यानंतर हे जे आहे ते पिकल आहे. आता माहीत नाही हे कसं लागेल, तर बघूयात आता ट्राय करून तुम्हाला पण सांगेल. पण हे मिक्सवालं आहे प्रवीणचं. जर तुम्हाला माहीत असेल कुठलं लोणचं चांगलं आहे तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की ट्राय करेल. तर त्यानंतर हे जे आहेत ना हे वाले पापड ते आणले ते. आता हे उद्या तळेल, तर उद्या दसऱ्याचा व्लॉग येणार आहे आणि नक्की व्हिडिओ पहा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि दसऱ्याचा व्हिडिओ येणार आहे जो जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्या पण खूप छान छान व्हिडिओ येणार आहे. आणि शॉर्टला पण उद्या व्हिडिओ येतो आहे जो की छान असणार आहे. म्हणजे काही नाही, नॉर्मल दिवस गेलेला आहे आणि हेच काय बाय घेतलेलं. तर उद्याचा व्लॉग पाहायला विसरू नका. तर त्यानंतर ना हे दोन बाऊल आणले होते, पाहू शकता अशी डिझाईन आहे आणि ही एक डिझाईन आहे, पाहू शकता अशी. अजून याला वॉश नाही केलं आहे. त्यानंतर कारण खूप एक अशी गोष्ट आहे जी की मला खूप म्हणजे दिवसापासून पाहिजे होती, ती ही आहे. तर ह्या प्लेटी आणल्या ते, तर बघूयात कधी याच्यामध्ये योग येतो आहे. आणि म्हणजे खायला छान वाटते, यामध्ये बऱ्याच जणांकडे पाहिलं मी, तर मस्त वाटतात. मला भरपूर दिवसापासून इच्छा होती की असायला पाहिजे आपल्याकडे सुद्धा, तर अशा दोन घेऊन आलो. आणि त्यानंतर थोडंफार भाजीपाला. आता एवढंच आहे ग्रॉकरी जे काय आहे ते. आणि बाकीचं दूध वगैरे आणलं होतं. त्यानंतर ह्या वाती वगैरे आणले, जसं की देवाला लागतं. त्यानंतर हे टिश्यू आणलेत आणि हे अजून एक वाती. आता हे टिश्यू आहेत ना भरपूरसाठी कशाला पण यूज येतात म्हणून आणले ते. तर हा होता आपला जो ग्रॉकरी हॉल म्हणा किंवा डीमार्टमधली shopping म्हणा. तर अजून म्हणजे भरपूर मला टॉवेल वगैरे घ्यायचे होतं, पण काय झालं म्हटलं शॉपमधून घेता येईल, सो ते नाही घेतलं. तर अशी होती ग्रॉकरी हॉल म्हणजेच आपल्या डीमार्टची shopping. आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ॲडव्हान्समध्ये दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.